नमस्कार मित्रांनो, agricoss sub ka boss या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तीन चार दिवसांपूर्वी एक ॲड आली होती, जिल्हा परिषदमध्ये विविध पदांच्या दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी प्लस जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत अस आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो सोळा एप्रिल दोन हजार एकोणीस असणार आहे आणि ऑनलाईन अर्ज मित्रांनो सव्वीस मार्च दोन हजार एकोणीसपासून भरण्यात येणार आहेत. तर जिल्हा परिषदमध्ये ही मेगा भरती निघालेली आहे, अजून देखील मेगा भरती निघत राहतील, आपण नोटिफिकेशन टाकत राहू आणि तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जे काही व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सहजतेने पोहोचतील. सो मित्रांनो, आपण सिरीज देखील चालू केलेली आहे भूगोल विषयाची, इतिहास विषयाची, मराठी ग्रामर आणि तलाठीचे देखील आपण पेपर टाकत आहोत, तर याचे देखील पेपर टाकले जातील. तर सध्या आता बघूया की ह्या ज्या दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी प्लस जागा आहेत तर त्यांचं विभाजन कसं केलेलं आहे आणि कोणत्या क्षेत्रासाठी त्या आहेत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, पहिली जी जागा आहे ती कनिष्ठ अभियंता स्थापत्य त्याच्यासाठी आहे आणि शैक्षणिक पात्रता असेल स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा डिप्लोमा आणि दुसरं क्वालिफिकेशन असेल त्याला की M S C I T किंवा ट्रिपल सी लागेल. दुसरा एक कनिष्ठ अभियंत अभियंता यांत्रिकी म्हणजे ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल, मेकॅनिकलसाठी देखील पदवी किंवा डिप्लोमा अभियांत्रिकीचा आणि M S C I T किंवा ट्रिपल सी गरजेचं आहे. कंत्राटी ग्रामसेवक, तर कंत्राटी ग्रामसेवकसाठी मित्रांनो साठ टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असावे लागते किंवा अभियांत्रिकीचा डिप्लोमा पाहिजे किंवा बी डब्ल्यू एस किंवा कृषीचा डिप्लोमा आवश्यक आहे. आणि दुसरा जो क्रायटेरिया आहे तो M S C I T किंवा ट्रिपल सी गरजेचा आहे. औषध निर्माता किंवा फार्मासिस्टमध्ये बी फार्मसी किंवा डी फार्मसी करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T आणि ट्रिपल सी देखील गरजेचं आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी बी एस सी, तर B S C plain B S C होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही विषय असू शकतो, physics, chemistry, biology, zoology, microbiology. आणि दुसरी अट सेम आहे की M S C I T किंवा ट्रिपल सी व्हावं लागतं. त्यानंतर आरोग्य सेवकसाठी दहावी उत्तीर्ण क्रायटेरिया आहे आणि M S C I T किंवा ट्रिपल सी होणं गरजेचं आहे. आरोग्य सेविकेसाठी सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये नोंद, तर यासाठी नोंद असणं आवश्यक आहे आणि सोबत M S C I T आणि ट्रिपल सी गरजेचंच आहे. विस्तार अधिकारी बघा, कृषी पदवी किंवा समतुल्य, ॲग्रिकल्चर अँड अलाइड ब्रँचेस, कोणत्याही ब्रँचमध्ये तुमची ॲग्रिकल्चर झालेलं असेल डिग्री आणि एम एस सी I टीचा कोर्स झाला असेल तर तुम्हाला विस्तार अधिकारी कृषी क्षेत्रातली देता येऊ शकते. आणि दुसरा देखील आहे अजून एक की विस्तार अधिकारी सांख्यिकीमध्ये, तर त्याच्यासाठी सुद्धा विज्ञान, कृषी, वाणिज्य किंवा वाङ्मय शाखेचे अर्थशास्त्र किंवा गणित ऑब्लिक सांख्यिकी विषयासह पदवी, तर तो विषय त्याच्यामध्ये इन्क्लूड असणं गणित किंवा सांख्यिकी गरजेचं आहे आणि M S C I T किंवा ट्रिपल सी असा देखील त्याचा दुसरा क्रायटेरिया आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक किंवा सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी दहावी उत्तीर्ण क्रायटेरिया आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कोर्स किंवा त्याच्या समतुल्य आणि M S C I T करणं यासाठी गरजेचं आहे. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, तर पशुवैद्यक शास्त्रातील पदवी किंवा समतुल्य आणि M S C I T आणि ट्रिपल सी गरजेचं आहे. आरोग्य पर्यवेक्षकसाठी काय लागते बघा, तर शैक्षणिक पात्रता पहिली आहे ती बी एस सी पास होणं गरजेचं आहे आणि आरोग्य कर्मचारीचा कोर्स देखील गरजेचा आहे आणि त्यासोबत M S C I T किंवा ट्रिपल सी गरजेचं आहे.
वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी लेखाशास्त्र व लेखापरीक्षा हे विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. तीन वर्षाचा अनुभव पाहिजे आणि M S C I T किंवा ट्रिपल सी पाहिजे. वरिष्ठ सहाय्यक लिपिक आहे, पदवीधर पाहिजे, कोणत्याही कोणताही पदवीधर चालेल त्यासाठी आणि M S C I T triple C पाहिजे. पर्यवेक्षिका अंगणवाडीमध्ये पर्यवेक्षिकेसाठी सुपरवायझरसाठी काय आहे? समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण, बालविकास, पोषण याच्यातली पदवी पाहिजे आणि M S C I T करणं गरजेचं आहे. कनिष्ठ लेखाधिकारीसाठी बघा पदवीधर, कोणताही पदवीधर चालेल, तीन वर्षाचा अनुभव लागतोय खरं या ठिकाणी ज्युनियर अकाउंट ऑफिसर आणि M S C I T पाहिजे. कनिष्ठ यांत्रिकी किंवा ज्युनियर मेकॅनिकसाठी तांत्रिक शिक्षण विभागाच्या यांत्रिकी विषयातील कोर्स, पाच वर्षाचा अनुभव, M S C I T आणि ट्रिपल सी गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या काही उर्वरित सूचना असतील त्या लवकरच देण्यात येतील, म्हणजेच की कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, कुठून फा अप्लाय करायला पाहिजे फॉर्म, कशा पद्धतीने अप्लाय करायला पाहिजे, बुक लिस्ट कोणती आहे आणि कशा पद्धतीनं किती दिवस अभ्यासाला असतील, तर याचा सविस्तर एक आपण लेक्चर घेणार आहोत. जस्ट आत्ता नोटिफिकेशन आलेलं आहे आणि कोणत्या क्षेत्रात जागा आहेत हे तुम्हाला कळावं त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. तर वयाची जी अट आहे यासाठी ती आहे सोळा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी अठरा ते अडतीस वयाच्या दरम्यान पाहिजे आणि जर मागासवर्गीय असाल तर त्यासाठी पाच वर्ष सूट आहे, म्हणजे अडतीस प्लस पाच असं सूट आहे. शुल्क जे आहे ते पाचशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी अडीचशे रुपये आहे आणि माजी सैनिक जर असतील तर त्यांना शुल्क अजिबात नाही आहे. तर नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल. तर यानंतर जे काही नोटिफिकेशन येईल तर लगेच त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवला जाईल आणि तोपर्यंत मग कनेक्ट राहा आणि व्हिडिओ बघत राहा. काही तुमच्या रिकमेंडेशन असतील तर कमेंट देखील करत चला, त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवण्यात येतील. Thank you.